नमस्कार. आपण ज्या आत्ता मार्केटमध्ये कवळ्या कैऱ्या येतात त्याचं गोड आंबट तिखट चवीचं लोणचं बनवत आहोत. अगदी झटपट 5 मिनिटात बनणारी रेसिपी आहे. मी 2 कवळ्या कैऱ्या घेतल्यात. नुकतंच साखं पकडायला लागले असं ही कैरी आहे. तर चाकूने कापताना थोडंसं ती कडक वाटली. त्यानंतर त्याचं आतलं जी कोवळी बी आहे ती मी बाजूला काढून घेतली आणि आता आपण कैरी बारीक चिरून घेऊया. तर आधी पातळ पातळ अशा उभ्या फोडी मी कापून घेतल्या आणि त्यानंतर परत त्या फोडी आपण बारीक असं चौकोनी आपण आकाराच्या कापून घेतो आहे. तर आता माझ्या अशा उभ्या कापून झाल्यात. मी यासाठी 2 छोट्या कैऱ्यांचा वापर केला आहे आणि यामध्ये आपलं अंदाजे 1 वाटी लोणचं बनतं. तर आता छोट्या छोट्या आपल्याला चौकोनी पीसेस कापून घ्यायचे. आणि त्याला जास्त मसालेही लागणार नाही. आपले हिंग, मोहरी, थोडासा कढीपत्ता, 1-2 लसूणचे काप, चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर आणि थोडासा गूळ वापरणार आहोत यामध्ये आपण. तर आता माझ्या सर्व फोडी कापून झाल्यात. आपण तवा गरम करायला ठेवूया. छान असं तोंडाला पाणी सुटतंय कैरी पाहून. तर आता माझं तेलही गरम झालं आहे. तर आपण 2 ते 3 चमचे छोटे मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची. यावर असे मोठ्या लसूणच्या पाकळ्या त्या अशा उभ्या चिरून घेतल्यात, त्या फोडणी करायच्या चांगल्या. आणि यावर आपण कढीपत्ता चिरून घालायचा, तो छान असा कडक करून घ्यायचा. आणि आता याला चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं आहे. आणि आता यावर आपण घालणार आहोत हिंगाची फोडणी, त्यानंतर 1 चमचा हळद आणि 1 चमचा आपण घालणार आहोत लाल तिखट. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून यावर घालणार आहोत आपण चिरलेल्या आपल्या कैरीच्या फोडी. आणि यावर आता चवीपुरतं मीठ, थोडीशी याच्यामध्ये आपण अर्धा चमचा साखरही घालणार आहोत किंवा नुसता गूळ वापरला तरीही चालतो. तर आता मी बारीक अर्धा चमचा मीठ, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा साखर असं घालून घेऊन व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आपल्याला गरम तव्यावर.
आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर मी गुळाची पावडर घालून घेते यावर. तर अंदाजे असं छोटी अर्धी वाटी मी घालून घेतली आणि ती छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंद केलेला आहे आपण. आता याच्यावरही ती व्यवस्थित मिक्स होऊन जाते आणि खूप छान असं चवीचं हे लोणचं बनतं आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. तुम्ही जर मला प्रोत्साहन केले तर मला नवनवीन व्हिडिओ बनवायला अजून छान वाटते. धन्यवाद.